नमस्कार, मी Jyoti's Marathi kitchen and ब्लॉगरमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी उन्हाळ्यातील वाळवणाचा पदार्थ गव्हाच्या खारोड्या ही रेसिपी घेऊन आलेली आहे. तर चला बघूया ही रेसिपी मी कशा प्रकारे केलेली आहे. यासाठी सर्वप्रथम मी गव्हाचा चीक काढल्यानंतर जो चोथा उरतो तो घेतलेला आहे. खारोडी करण्यासाठी साहित्यामध्ये लाल मिरची, लसूण तिखट, ओवा, जिरे, बडीशोप, हिंग, चवीपुरता मीठ, धना पावडर, ज्वारीचं पीठ आणि थोडं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. साहित्यातील बडीशोप ही बारीक करून घेतलेली आहे. तुम्हाला जर ती तशीच ठेवायची असेल तर तुम्ही ती ठेवू शकता. खारोड्यांना खिशी घेण्यासाठी मी एका मोठ्या पातेल्यामध्ये साधारणतः दोन ते तीन तांबे पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. पाण्याला थोडीशी उकळी आल्यानंतर यामध्ये आपण खारोड्या तयार करण्यासाठी जे साहित्य घेतलं होतं ते एक एक करून टाकणार आहोत. यामध्ये लसूण तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकतात. सर्व साहित्य टाकून झाल्यानंतर पाणी पाच ते दहा मिनिटांनी उकळायला सुरुवात होते. पाणी उकळायला लागल्यानंतर यामध्ये आपण गव्हाचा कोंडा जो काढून घेतलेला आहे तो थोडा थोडा करून टाकणार आहोत. पाण्याच्या अंदानामध्ये आता गव्हाचा कोंडा सर्व टाकून झालेला आहे. यानंतर यामध्ये मी ज्वारीचं आणि बाजरीचं पीठ टाकून घेणार आहे. दोन्ही पीठे टाकून झाल्यानंतर आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घेणार आहे. मिश्रण एकत्र करून झाल्यानंतर हे वाफवण्यासाठी साधारणतः दहा मिनिटे मी याच्यावर ताट ठेवलेलं आहे. दहा मिनिटांनंतर आता परत एकदा हे मिश्रण व्यवस्थित एकत्र करणार आहोत. खारोड्यांचा कोंडा हा व्यवस्थित शिजला की नाही हे चेक करून पाहण्यासाठी मी हातावर गोळी वाळलेली आहे. गोळी वाळत असताना ती हाताला चिटकली नाही, याचा अर्थ हे व्यवस्थितरित्या शिजलेलं आहे. आणि आता याच्या मी खारोड्या तयार करण्यासाठी घेणार आहोत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी एक एक करून खारोडी बनवून घेतलेली आहे. खारोडी हा उन्हाळ्यातील वाळवणाचा एक पारंपरिक पदार्थ आहे. जर तुम्ही कुरडई ही रेसिपी बनवत असाल तर तो कोंडा फेकून न देता त्याचा अशा प्रकारे सुंदर अशा खारोड्या बनवू शकतात. खारोड्या ह्या खाण्यातही चविष्ट लागतात आणि त्याचप्रमाणे ह्या वाळवून आपण वर्षभर साठवणूक करू शकतो. अशा प्रकारे मी सर्व खारोड्या करून घेतलेल्या आहे. साधारणतः दोन दिवस कडक उन्हामध्ये वाळवल्यानंतर मी खारोडी ही भाजण्यासाठी घेतलेली आहे. खारोडी ही तुम्ही तळून किंवा भाजून अशा दोन्ही प्रकारे खाऊ शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.